चल आपण पटकन शूट करतो, तुझे कमी सीन आहेत, किती 11 सीन आहेत टोटल. तर मग असं म्हणजे तर डेट्स नव्हत्या मिळत तिच्या की कधी नक्की वेळ मिळतोय, कसं काय आपल्याला अरेंज करता येते. तर मग शेवटी तिला म्हणजे मिळाल्या डेट्स की ती म्हणली की डिसेंबर जो नोव्हेंबरचा जो शेवटचा आठवडा आहे त्याचे 5 दिवस मी देऊ शकते. 5 दिवसात जेवढं काही काम करायचं असेल तेवढं करून घेऊ आपण. तर ठीक आहे. मग गणेश कोटिये भेटला. मग त्याला सांगितलं असं असं आहे, आपल्याला असं असं शूट करायचं आहे. तर मग म्हणलं 5 दिवस तो, कारण गणेश कोटिये त्यावेळेस नुकतंच त्याचं कॉलेज कंप्लीट झालं होतं आणि फुल टाईम तो देऊ शकत होता वेळ, म्हणून तयार झालं. मी त्याला सारखं सारखं सांगायचो की मधूनच सोडायची नाही फिल्म, की आधीच एकाने सोडली मधून, परत तू पण सोडली तर असं सगळं थांबन काम आपलं. तसं मी सारखं वॉर्न करत होतो त्याला, पण तो म्हणला नाही नाही आपण करू कंप्लीट. मग ठीक आहे. मग तर त्याच्या साईडनी त्याला जेवढी मदत करता येईल तेवढी त्यांनी चांगली मदत केली या फिल्मला. आणि मग त्याला स्टोरी पाठवली, त्याला ठीक वाटली. आणि त्याची एक छोटी म्हणजे कॉम्प्लिमेंट आली होती की जेव्हा मी पहिल्यांदा सांगितली त्याला स्टोरी तेव्हा त्याला म्हणजे असं नाही म्हणताना खूप आवडली, पण एक त्याचा क्राफ्ट जो काय आहे त्याला ते आवडलं की चांगलं असं खूप फिरून फिरून स्टोरी शेवटी मग आणली आणि ते शेवटी हिरो हिरोईन भेटतात. तसं मग आम्ही ठरवलं की गणेशला मग सांगितलं की आपल्याला त्या 5 दिवसात कल्याणीचे जेवढे सीन आहेत तेवढे शूट करायचे. तर नाही किती 11 सीन होते ते आपल्याला 5 दिवसात शूट करायचे, 3-3 सीन्स शूट करायचे आहेत आपल्याला एका दिवसाला. तर आम्ही गेलो आणि आम्ही श्रीकांत ढवळे यांच्या घरी, मग तिकडं आमचं म्हणजे चेंजिंग रूमसारखं होतं किंवा एक म्हणजे आम्ही आसपास शूट करायचो आणि काय आम्हाला गरज लागली किंवा आम्ही दमलो असून काय असून तर मग तिथं जाऊन आराम करायचा श्रीकांत ढवळे यांच्या घरी. तिथं त्यांच्या आई आणि